मी प्लॅन दिला होता की 13 एकर जमीन ही त्या झोपडपट्टीवासियांना देऊन टाका, त्यांच्यासाठी घरं बांधा आणि ही 13 एकर जमीन इंटरनॅशनल मार्केटमध्ये विका. साहेब विचार करा किती पैसे मिळाले असते. कोणाला तरी गळ्यात घालायची आणि त्याच्यातनं अपेक्षा व्यक्त करण्यापेक्षा आपण मुंबईसाठी काहीतरी मोठं केलंय, ह्यांना मिळणारं सुख आणि त्यांनी येणारी झोप फार महत्वाची होती. हा जवळजवळ प्रोजेक्ट मी फायनलायझेशनला आणला होता. माझं दुर्दैव आहे की त्याच वेळेस माझी मिनिस्ट्री गेली. पण सावे साहेब, मी आपल्याला सूचित करतोय, त्याच्यामध्ये म्हाडा आहे, त्याच्यामध्ये SR आहे, या सगळ्या दोघांना एकत्र करा आणि सगळ्या रहिवाशांना तिथले एकत्रितरित्या तिथेच बाजूला 60-40 50-50 या रेशोवरती एक जमीन आपल्याकडे घ्या आणि एक जमीन त्यांच्या नावावर करा. आज तिथे कुठेही 1.25 लाख ते 1.5 लाखाच्या कमी घर विकलं जात नाही. तुमच्या तिजोरीत, सरकारच्या तिजोरीत किती पैसा येईल याचा विचार करा. आज या सरकारकडे पैसे नाही असं म्हटलं जातं. मी तुम्हाला सांगतो, ही स्कीम काढा, या स्कीमची बोंबाबोंब करा. आणि स्कीम अशी आहे की जसं दुबई बिबईमध्ये शेख असे बोटी लावून घरी येतात, तसे शेठ लोक बोटी लावून घरी येतात. आणि हा सगळा मास्टर प्लॅन तयार आहे हाऊसिंगमध्ये. आपण जर पुढाकार घेतला, देवेंद्रजींशी बोललात तर मला वाटत नाही देवेंद्रजी नाही म्हणतील. अध्यक्ष महोदय, मध्यंतरी राज्यातील आरोग्य व्यवस्थेचा पूर्ण बोजवारा उडाला होता, पूर्ण बोजवारा उडाला होता. तो पहिला बोजवारा माझ्याकडे उडाला ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये बोजवारा उडाला असताना मला फोन आले की 17 जण मृत्युमुखी पडलेत. मी धावत धावत तिथे गेलो कळव्याला. पहिलं हे जे काय स्कॅम आहे ना, त्याच्यात पहिले 17 जण माझ्याकडे मेले. एक तर ऑप्थॉल्मॉलॉजिस्ट हा आमच्या मेडिकल फॅसिलिटीचा डीन आहे, डीन. माझा असा समज आहे की MD surgeon, MS surgeon हा कॉलेजचा किंवा हॉस्पिटलचा डीन असावा.
की जे ज्या गोष्टी त्याला समजतात त्याच्यावर तो बोलू शकेल. मी आत गेल्यानंतर ते दोघं आले, we are providing the best of the medication and we are trying to save their life. तिथे खबरी अनेक असतात. म्हणाले 7 तास मेलेला एक माणूस यांनी NSC म्हणजे ते काय NSC मध्ये लपून ठेवलाय आणि त्याच्यामुळे आम्ही जेव्हा सगळ्या फेऱ्या मारल्या तेव्हा बघितलं तर 18 जण मृत्युमुखी पडले होते. आपल्याला या राज्याची वैद्यकीय व्यवस्था सुधारावी लागेल. या राज्यामध्ये पॅरासिटामॉल नाही, पॅरासिटामॉल ही किती दुर्दैवाची गोष्ट आहे. आपल्या वैद्यकीय व्यवस्थेमधला फार्मेसी म्हणजे औषधी विक्री करणारा फार्मासिस्ट हा बंद पडणं चांगला नाही. लोक गोळ्या घ्यायला बाहेर जातात आणि बाहेर भरमसाठ पैसे भरून येतात. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येणारा माणूस हा जर त्याच्याकडे पैसा असता तर तुमच्याकडे आलाच नसता ना. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जाणारा माणूस ज्याच्या खिशात 1 रुपया नाही, 2 रुपये नाही, असाच माणूस सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जातो. दुर्दैवाने बेडशीट बदलायची असेल तर 20 रुपये, गादी बदलायची असेल तर 70 रुपये, चांगला सकाळी नाश्ता हवा असेल तर 50 रुपये. असा जर भावाने आपण सिव्हिल हॉस्पिटल म्हणजे हे जे खाजगी हॉस्पिटल्स आहेत,
आपण बोला, आपण बोला.
असं असं मध्ये मध्ये बोलून शेवटी डिस्टर्ब होतो ना मी,
नाही नाही, आपण बोला. मी ऐकतोय, मी ऐकतोय. आपण बोला. माझ्याकडे बघून,
असं असं झापड लावून बोलतो. आता पुढच्या वेळेस घोड्याची झापड घेऊन येतो.
माझ्याकडे अध्यक्षांकडे बघूनच बोलायचं आहे.
नाही साहेब, असं असं तुमचं हे ना, हे जरा आडवं येतंय, मग मी असा बाहेरून बोलतो, पण इथे माईक नाही. तर त्याच्यामुळे सरकारवर आरोप नाही आहेत, पण सरकारवरती आक्षेप नक्की आहे. धडाधड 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 मृत्यू होत गेले. औरंगाबादला झाला, अजून कुठे तरी झाला, नंतर नांदेडला झाला. लहान बालक गेली हो.
सरकारी उपाययोजना फसल्या, सरकार त्याच्यावरती काही कारवाई करू शकलं नाही, हे तर मान्य करा. एक लहान बाळ आईच्या कुशीतनं बाहेर येतं, आईच्या गर्भातनं बाहेर येतं आणि त्याचे डोळे उघडत नाही, तो विश्व बघत नाही, त्याच्या आधीच त्याचा मृत्यू होतो. ह्याची व्यथा त्या आईला आयुष्यभर खात राहील. अध्यक्ष महोदय, काय केलं या सरकारने त्याच्याबद्दल, काय काय उपाययोजना केला त्याच्याबद्दल, त्याची माहिती महाराष्ट्राला मिळाली पाहिजे ना अध्यक्ष महोदय. प्रदूषण, अध्यक्ष महोदय, प्रदूषणाने तर सगळ्या उंची मोडून टाकल्यात. हे प्रदूषण कशामुळे होत आहे, कोणामुळे होत आहे, काहीच कळायला मार्ग नाही. पण प्रदूषण कसं नाही होणार? डम्पिंगला जाणाऱ्या गाड्या जर तो कचरा उघड्याने घेऊन जाणार असतील तर प्रदूषण होणार नाही. आपला काही कंट्रोलच नाही. दिवसातल्या 24 तासामध्ये ठाणे मुंबईमध्ये हजारो ट्रक कचरा घेऊन जाणाऱ्या हे उड्या घेऊन जातात. त्यातला अर्धा कचरा रस्त्यावर पडत असतो. त्या पडलेल्या कचऱ्याची दुर्गंधी मग कधी विक्रोळीच्या कन्नमवार नगरमध्ये लोकांना घ्यावी लागते, कधी मुलुंडला घ्यावी लागते, कधी ठाण्याला घ्यावी लागते. या दुर्गंधीपासनं आम्हाला कधी वाचवणार? ही प्रक्रिया आपण कधी सुरू करणार? कचरा दुर्गंधी मुक्त करण्याची उपाययोजना सरकार कधी सुरू करणार? सरकार कोणाचंही असो, पण माणसाला दुर्गंधी ही सहन होत नाही आणि कालांतराने त्याला फुफ्फुसाचे रोग होतात, हे मेडिकल सायन्समध्ये लिहिलेलं आहे. ठाण्याचा कचरा दिव्याला टाकत होते, कोणाची जमीन होती, किती भाडं मिळत होतं, ह्याच्याबद्दल मला या खोलात मला जायचं नाही. पण अध्यक्ष महोदय, जिथे डम्पिंग होत होतं, ज्या साईटवर डम्पिंग होत होतं, त्या मुलांची आजही मेडिकल टेस्ट करा, त्यांच्या लंग्समध्ये इन्फेक्शन आहे. त्यांचं पाप काय? त्यांचं पाप एकच, ते गरीब होते, क्षीण झाले होते. आपण जर आवाज उचलला तर दुसऱ्या दिवशी आपल्या झोपड्या अनधिकृत दाखवून उडवून लावतील, मिळालंय त्याच्यात राहूया, अशा विचाराने तिथे राहत होते. सरकार इतकं निर्दयी असू शकतं? सरकार इतकं निर्दयी असू शकतं की डम्पिंगमुळे होणाऱ्या फुफ्फुसाच्या आजारावरती जबाबदारी घेऊन आम्ही त्याच्यावरती उपाय शोधतो? कधी एकही शब्द आला नाही. अध्यक्ष महोदय, आता काही काही डम्पिंग ग्राउंड बंद झाले. बरं झालं माननीय मुख्यमंत्री इथे येऊन बसलेत, पण मुख्यमंत्री दुसऱ्याच कामात व्यस्त आहेत.
तुम्ही बोला, तुम्ही बोला, तुम्ही थांबू नका, बोला.
तुम्ही 6 दिवसाचं अधिवेशन करा, काय बोलणार कोणी येऊन? अध्यक्ष महोदय, मला खास करून Eknath shinde साहेबांसमोरच विषय मांडायचा आहे. पहिलं डम्पिंग ग्राउंड आणि सगळं डम्पिंगचं त्यांच्या एरियात होतं, वागळी स्ट्रीटमध्ये. मग तिथनं प्रचंड तक्रारी झाल्यावरती वेगवेगळे डम्पिंग ग्राउंड शोधण्यात आले. मग त्याच्यातलं पहिलं डम्पिंग ग्राउंड निघालं हे दिव्यात. दिवा हा तसा आगरी समाजाचा एरिया आहे. सांग, बोलू तर द्या ना. तिथल्या अर्ध्या अधिक पोरांना लंग्सचे डिसिजेस झाले, तो विभाग सुटला. मग आता कुठे शोधायचे नवीन डम्पिंग ग्राउंड? तिचा शोध सुरू झाला. मग आमच्याकडचा एक शेठ आहे, तो ठाण्यात राहत नाही, ठाण्याच्या पलीकडे राहतो. त्याची जवळजवळ 200 एकर जमीन आहे. ती सगळी जमीन CRZ मध्ये आहे. दिवसाला 500-500 ट्रकचं डम्पिंग तिथे होतं. कळव्याचा सगळा भाग हा दुर्गंधीने भरलेला आहे. ती जी खाडी आहे जिथे डम्पिंग होत आहे तिथनं रशियातनं पक्षी येत होते. बेस्ट फ्लोरा आणि फाउना असलेला एरिया होता, घट्ट.
ते समुद्रात उगवणारं झाड असतं ना, ते झाड होतं, सगळ्यावरती माती. अध्यक्ष महोदय, त्रास त्याचा नाहीये अध्यक्ष महोदय, त्याच्यानंतर ते सपाट केली जाईल 200 एकर जमीन आणि तीच जमीन 4000 कोटीला विकली जाईल, कारण का तिथे नंतर गोडाऊन उभारले जातील. कारण तो अख्खा पट्टा हा गोडाऊन पट्टा आहे. हा असा कॅल्क्युलेटिव्हली केलेला धंदा आहे. सरकारने असं कॅल्क्युलेशनला मदत करावं. याच सरकारवरती रामदास कदम हे मंत्री असताना याच सरकारला नोटीस, या सरकारने ह्या महानगरपालिकेला नोटीस पाठवलेली की हे बंद करा नाही तर तुमच्यावर ते कारवाई करू. हे डम्पिंगचं सगळं प्रकरण. आज आम्हाला 30-40 वर्ष झाली महानगरपालिका स्थापन करून, आम्हाला एक साधं डम्पिंग ग्राउंड करता आलं नाही. एक साधं डम्पिंग ग्राउंड फॅसिलिटीज आणल्या नाही आम्ही. आम्ही डायघरला फॅसिलिटी आणली, चाललीच नाही हो. मी उद्या जाणार आहे डायघरला. डायघरला कचरा आणतात, तिथे टाकतात, काहीतरी करतात, चरचर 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 चरचर, परत तो येतो आणि येतो त्या कळव्याच्या खाडीजवळ. त्याच्यावर प्रक्रिया होत नाही, काही नाही. कोणतरी गोल्डी नावाचा माणूस आहे, मोठा माणूस आहे म्हणतात, त्याचा आहे, त्याची काहीतरी चालते. म्हणजे शेवटचे दोन विषय आहेत अध्यक्ष महोदय. एक भीम जयानी नावाचा मोठा बिल्डर आहे ठाण्यामध्ये. या भीम जयानी नावाच्या बिल्डरनी एक गार्डन केली. ती गार्डन करायला काय हरकत नव्हती, ते त्यांनी स्वतःच्या जागेत केली, पण त्याची गार्डन त्यांनी बनवली आणि तो गेला म्युनिसिपालिटीत की मला TDR द्या. अरे तुला कोणी सांगितलं गार्डन बनवायला? काय तुझ्याकडे ऑर्डर, काही मोजमाप, काही इंजिनियर तिथे गेलेत, काही नाही, पण मला TDR द्या. एक कर्तव्य दक्ष अधिकारी होता संजीव जयस्वाल, त्यांनी सांगितलं अजिबात TDR देणार नाही, तुझा आणि आमचा काही संबंधच नाही, तुला आम्ही ऑर्डरच दिलेले नाही, तू आमच्याकडे मागायला येतो कशाला? त्याच्यानंतर हा गेला हायकोर्टात, पण दुर्दैवाने राजकीय दबावामुळे महानगरपालिकेने कागदपत्रच दिली नाही.
आता जर कोर्टाला कागदपत्र मिळालीच नाहीत तर एवढ्या मोठ्या जागेचा TDR हा भीमजयानीला मिळणार का मिळावा? भीमजयानीने महानगरपालिकेच्या सांगण्यावरनं केलंय का? उत्तर नाही आहेत. मुख्यमंत्री महोदय समोर बसलेत, मला माहिती आहे त्यांना हे ज्या प्रकरणातली काहीच माहित नाहीये, काही माहित नाहीये. या भीमजयानी प्रकरणामध्ये चौकशी लावा. तुमच्या खालच्या अधिकाऱ्याने भीमजयानीशी हातमिळवणी करून करोडो रुपयाचा TDR खाण्याचा प्लॅन केलेला आहे. आपण याच्यावर चौकशी लावा. अध्यक्ष महोदय, हा भीमजयानी मी देतो ना. अध्यक्ष महोदय, कुठल्याही शहरामध्ये बस चालवायला काही परमिशन्स असतात ना, काही ऍप्स असतात. असं सिटी फ्लो आणि मायलो अशा दोन बसेस आमच्याकडे चालतात without any licence from the transport department. There is no licence from the transport department. आणि आपल्या साध्या ज्या गाड्या आहेत त्यांना गिराईकच नाही. आपल्या महानगरपालिकेच्या गाड्या लॉसमध्ये जात आहेत आणि या सिटी फ्लो आणि मायलो हे खिसा भरतायत. एकही लायसन्स नाही, त्यांना अधिकार नाही, पण त्यांना कोण पकडत पण नाही. अध्यक्ष महोदय, हा धक्कादायक प्रकार ठाण्याच्या मेन रोडवर चालू आहे. तुमची स्वतःची महानगरपालिकेची ट्रान्सपोर्ट सिस्टीम आहे, त्या ट्रान्सपोर्ट सिस्टीम वरती हाचा परिणाम होतोय आणि ट्रान्सपोर्ट सिस्टीमचे दिवसेंदिवस उत्पन्न कमी होत आहे, कामगारांना पगार द्यायला पैसे नाहीत अशी परिस्थिती आली आहे. या सिटी फ्लो आणि माय फ्लो ह्याच्या मागे कोण आहे? तुम्ही कोणाकडे बोट दाखवताय? जरी RTOनी काही नोटीस वगैरे दिली तर तो माणूस घेतो आणि खाली टाकून देतो आणि तिथं दररोजचं काम चालू आहे. शेवटच्या मुद्द्याकडे आलो मी. अध्यक्ष महोदय, आमच्याकडे जीतो नावाची संस्था आहे, जीतो जीतो. अध्यक्ष महोदय, आमच्याकडे जे काय येईल ते जीतोला जातं. अध्यक्ष महोदय, आमच्याकडे 10 मजल्याची लाखो स्क्वेअर फीटची बिल्डिंग बांधली गेली, 1 रुपयाने जीतोला देण्यात आली. सामाजिक संस्था आहे, पण अशा अनेक सामाजिक संस्था आहेत.
ठाण्यामध्ये जे काही सामाजिक उपयोगासाठी येतं ते सगळं जितोलाच द्यायला पाहिजे, असं काही लिहून ठेवले. सगळं जे काय ते जितो. हा कोण आहे जितो? हे बघा, आज पेपरला छापून आलं, 16 कोटीचं नुकसान. जर एकंदरीत जितोला दिलेल्या सगळ्या जमिनींचं कॅल्क्युलेशन केलं तर 1600 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार आहे. 1600 कोटी रुपयाचा ठाणे महानगरपालिकेने जितोशी हात मिळवणी करून घेतलेला भ्रष्टाचार आहे. द्या ना, चांगल्या चांगल्या संस्था आहेत. आणा cancer hospital, Tata cancer hospital यायला तयार होतं. तुमच्याकडे जमीन असेल तर जगातल्या चांगल्या चांगल्या संस्था तुम्हाला आणता येतील, पण तुम्हाला हे करायचंच नाहीये.
कन्क्लूड करा साहेब, आता कन्क्लूड करा.
कन्क्लूड लास्ट. ठाणे जिल्ह्यातील 14 महसुली गावांनी एकमुखाने ठराव केलाय की आम्हाला नवी मुंबईमध्ये सामील करून द्या, आणि सरकारनेही त्याला मान्यता दिली होती. पण आजपर्यंत त्या गावांना ना रस्ता, आणि सगळी कोयना विस्थापितांची गाव आहेत, म्हणजे त्यांच्याबद्दल आपल्याला प्रेम आस्था असलंच पाहिजे, पण एक रुपया त्यांच्यावर खर्च केला जात नाही, बसेस नाही, शिक्षण बंद. एक तर कोयनेसाठी त्यांनी आपली घरं दिली, महाराष्ट्र जिवंत ठेवला, पण त्यांना मारण्याचं काम सगळ्याच सरकारांनी केलं. माझी विनंती आहे माननीय मुख्यमंत्र्यांना की ते कोयनेच्या खोऱ्यातले, कोयन्याच्या नदीला त्यांचं गाव आहे, कमीत कमी आपले भाऊबंद, आपल्या गावातला एक माणूस तडफडतोय, मृत्यूच्या दारात जातोय, त्या सगळ्या गावकऱ्यांना एकत्र येऊन बसा. तुम्ही जो शब्द दिलाय त्यांना की नवी मुंबई महानगरपालिकेत तुमचा समावेश करून घेऊ, तो समावेश करा आणि त्यांना या सगळ्या दुःखी यातनेत सोडा. अध्यक्ष महोदय, हे एवढं बोलतो, तसं बोलायला खूप आहे, पण अध्यक्ष महोदय, आमचा जो कोस्टल रोड आहे त्या कोस्टल रोडमध्ये आमचाही समावेश करावा. अध्यक्ष महोदय, आज गरज मुंबईला, ठाण्याला ही रिंग रोडची आहे. जसं दादांनी पुण्यात केलं, जसं देवेंद्रजींनी नागपूरमध्ये केलं, त्यांचं उदाहरण घेऊन आमच्या मुख्यमंत्र्यांनी ठाण्यात करावं, ठाणेकरांचा जीव सुटेल. अध्यक्ष महोदय, मुंबईला जायचा 1 तास आणि स्टेशनवरनं उतरून घरी जायला 1.5 तास, असे 2.5 तास लागतात.
घेतलं ना, असं केलं तर घ्यायचं. आता शिवसेना घेऊ, शिवसेना घेऊन मग बीजेपी घेऊ.
आमच्या ठाणेकरांची या सगळ्या दुर्गंधीपासनं, रस्त्यांपासनं, खराब झालेल्या रस्त्यांपासनं सुटका करावी एवढीच मागणी सरकारकडे करतो. रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.